गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. आभाळाचे छप्पर त्यांचे घर हे दिशाच दाही. आभाळाचे छप्पर त्यांचे घर हे दिशाच दाही. वाऱ्याचे पांघरून स्वामी अंगावरती घेई. वाऱ्याचे पांघरून स्वामी अंगावरती घेई. चित्ततयाचे चिंतनातुनी ब्रह्मानंदी रमते. चित्ततयाचे चिंतनातुनी ब्रह्मानंदी रमते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. अजानुबाहू दिव्य रूपाची चोहीकडे हो कीर्ती. अजानुबाहू दिव्य रूपाची चोहीकडे हो कीर्ती. गण गण गणात बोते म्हणून होते इच्छा पूर्ती. गण गण गणात बोते म्हणून होते इच्छा पूर्ती. दर गुरुवारी मंत्राची या शक्ती अधरी धरते. दर गुरुवारी मंत्राची या शक्ती अधरी धरते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते.
गजाननाच्या दरबारी या अनाथ नाही कोणी. गजाननाच्या दरबारी या अनाथ नाही कोणी. नाही कोणी हो तहानलेला, नाही भुकेला कोणी. नाही कुणी हो तहानलेला, नाही भुकेला कोणी. झुणका भाकर महाप्रसादे मुखात अमृत होते. झुणका भाकर महाप्रसादे मुखात अमृत होते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. गण गण गणात बोते म्हणूया गण गण गणात बोते. जय श्री gajanan.